श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित्ते करिता श्रवण, तेणे होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ तसे. सच्चित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखू ये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यांसी वाणी ते भले, सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरिता, अत्यादरे श्रवण करिता, सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वस्त्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त, नाना योग्याभासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन, ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती, एक वायू बक्षिताती, मौन धरिती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्व आकार, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रम राहोनी शिष्या सांगती गुह्य ज्ञान, एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसिले. ऐसे असंख्य देखिले ज्ञानतयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. हटयोग परम कठीण, कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी, आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. नृसिंह सरस्वती दर्शनासी येती कळाले समर्थांसी, जाणिले त्यांच्या हृदयगतला अंतरा माझी आधीच. सन्मुख पाहोनी तयांना आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करिता सकळ, असे झालिया काही वेळ, समाधी उतरता तत्कळ नृसिंह सरस्वती दाहवले. स्वामी पंदांबुंजावरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गतीत झाले अंतरी, हर्षपोटी न समावे. उठोन या करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हटयोग साधन करायास केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली, तेणे माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती, तेथेची वास्तव्य करीती सिद्धी परम जयांना. बहुत धर्मकृत्य केली, दूर दूर कीर्ती गेली. एके दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडोन, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहोनिया. पाहोनी नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वारयोषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजी सहजची सुरभुवनी अंतिजाशी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकलामनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तात्काळ जाणून पाहो लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान, तेची वारयोषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हा पासोनी सिद्धी दिदली सोडोनी, येवोनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासीही ज्ञान साचार समर्थ कृपेने जाहले. ऐसे सच्छिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष, ज्यांनी ओळखिले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्रींसमोर, घालोन साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थितसे. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिदले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देईल. जावोनी बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर, त्यांचे पाहोनी कर्मघोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी, तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवराव पाहोनी खिन्न झाला अंतःकरणी, समर्थांते आपुली करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले ते न शेवटा जाय भले, ऐसे समर्थे दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त त्याता भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. काही कारण जहाले संसारी मन विटले, मग प्रपंचाते सोडिले, भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी, भजन पूजन निशिदिनी करिता ती आनंदे.
अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी, मृत्युसमय पातला. पाहोनिया विपरीत परी, श्रीचरण धरिले झडकरी, उभा राहिला काळदुरी, नवलपरी जाहले. दीनवदन होवोनी धूळ घातली मिठी चरणी, तात्या करीती विनवणी, मरण माझे चुकवावे. ते पाहोनी श्री समर्थ कृतांताती काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्याचे न सरले. पहिलं तो वृषभ दिसत, त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्वा त्वरित, स्पर्शया ते करू नको. ऐसे समर्थ बोलले, तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जन पाहोनी आश्चर्य करीती, धन्यता थोर वर्णिताती, बैला प्रती दिधली मुक्ती, मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य, वर्णू वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित्र सारामृत, चरित्र चरित्रसार मात्र येथे. जयाची लीला अगम्य, ध्याती जाते निगमागम, सुरनर वर्णिताती गुण, अनादिसिद्ध परमात्मा. नाना रूपे नटोनी, स्वेच्छे विचरे जो याजनी, भक्ता सन्मार्ग दाखवोनी, भवसागरी तारित. या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर, प्रकट झाले धरणीवर जगदुद्धा कारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी, करोनी तत्पर सदा भजनी, विष्णू शंकराचे मनी हे चिवसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोनविंशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.